आज भारतीय राज्यघटना शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे चाललो आहे सोपारा बुद्ध स्तूपावर त्यांना अभिवादन करण्यासाठी. आणि त्यानिमित्ताने आज मी माझा पहिला ब्लॉग शूट करत आहे. तर चला बघूया आपण आजचा ब्लॉग आणि आजचा दिवस कसा पार पडतो. तर आम्ही स्टेशनवरून शेअरिंग रिक्षा पकडून आता आम्ही सोपारा बुद्ध स्तूपावर चाललो आहे. बुद्ध बघू शकता इथे तर भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि इथे हा हे प्रवेशद्वार आहे. ते इथे पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे, तिथे पुष्पहार अर्पण करून माणसाने अभिवादन केले आहे. थोड्याच अंतरावर आत्ता बौद्ध स्तूप आहे, तुम्ही पाहू शकता आता इथे. ते आम्ही शेअरिंग रिक्षा पकडून सहा जण बसलो आहे. तिथे आम्ही आलोच लवकर, तुम्ही बघू शकता खूप माणसे पांढरे शुभ्र वस्त्र घातले आणि आता आम्ही आलो आहे बौद्ध स्तूपावर. तर चला बघूया आजचा जयंतीचा कार्यक्रम कसा पार पडतो. चला या माझ्यासोबत बघूया आपण कसा कार्यक्रम पार पडतो आज भीम जयंतीचा. तर आम्ही चाललो तिथे आम्ही काही नातेवाईकांना मिळणार. इथे भंतेजी पण पुढे पुन्हा एकदा त्यांना निमंत्रण दिले आहे. तुम्ही बघू शकता सोपारा स्तूप मागे. हे तुम्ही बघू शकता निसर्गरम्य असं वातावरणात सोपारा बौद्ध स्तूप आहे. ते जयंती तयारी चालू आहे अजून. तिथे आपण बौद्ध भिक्खूंना पण भेटू शकतो, त्यांना वंदन करण्यासाठी जात आहेत. वंदामी भंते, वंदामी भंते, वंदामी भंते. भंतेजींना आपण थोडे थोडेफार दान केलं आहे आणि त्यांची त्यांना ते बी पूर्ण हे झालं. आणि आता येथे आपण आणि आता आपण इथे बुद्ध वंदना वगैरे जात आहे. ते बुद्ध वंदना चालू आहे. बुद्ध वंदना पार पडल्यावर आता आपण या मंदिरामध्ये पूजा
ना छोड़ूंगा मैं आंचल, ना छोड़ूंगा मैं आंचल, मैं
मंदिरामध्ये तिथे हे सगळे स्वामीचे वंदना करतात. निळा ध्वज जय भीम असा फडकवत आहे. त्यात तुम्ही बघू शकता हे सोपारा बौद्ध स्तूप आहे. हे अडीच वर्ष जुने याचा वारसा आहे. इथे काही आहेत असे. चला माझ्यासोबत बघूया आपण कसं आहे.
आम्ही चालत चालत परिक्रमा करत आहे बौद्ध स्तूपाची. इथे माझे भाऊ, भाची, ताई वगैरे सगळे आम्ही आलो आहे. तुम्ही बघू शकता माझे धम्म बांधव आणि भगिनी कशा चालत आहेत. इथे आपण थोडं नंतर आत्ता त्याचे इथे दगडीने कोरीव काम केले आहे, त्या त्यामुळे असं एक निसर्गाचा असा निसर्गरम्य देखावा असा दिसण्यात मिळत येतो. थोडेफार शोभकाम केले त्याच्यामुळे असं छानसं असं वातावरण दिसण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता. आहे सक्षम, त्यासोबत मी शूट करत आहे, त्याला दाखवत आहे. ते तुम्ही मागे बघू शकता नारळाचे माडाचे झाडे वगैरे, त्याच्यामुळे निसर्गरम्य असं वातावरण दिसत आहे छानसं असं. तुम्ही आता बघू शकता इथे सोपारा बौद्ध स्तूप. तर चला मित्रांनो, मिळूया मिळूया आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला बाय, जय भीम.